नमस्कार मित्रांनो, मकर संक्रांतीचा सण आला की आकाश जणू उत्साहात न्हावून निघतं. नवीन लग्न झालेल्या जोडप्यांसाठीही हा सण खास असतो. काळ्या रंगाचे कपडे आणि हलव्याचे दागिने असं उत्साहात हळदी कुंकू केलं जातं. बिग बॉस मराठी पाच फेम अंकिता वालावलकर हिचं देखील लग्नानंतरचं पहिलं हळदी कुंकू उत्साहात पार पडलं. याचा एक खास व्हिडिओ तिने सोशल मीडियावर शेअर केला. हळदी कुंकू समारंभाचा व्हिडिओ शेअर करत अंकितानं एक कॅप्शनही लिहिला आहे. तिच्या कॅप्शनची सध्या सोशल मीडियावर चर्चा रंगली आहे. मुंबईत हळदी कुंकू मोठ्या थाटात करायचं असं ठरलं होतं, पण नंतर कळलं की सासूबाईंची इच्छा आहे पहिली संक्रांत गावी करायची. क्षणभर मी पेचात पडले. आता नेमकं काय करायचं, मुंबई की गाव? पण मनाशी विचार केला, खरा आनंद कुठे मिळेल, लोकांच्या डोळ्यात समाधान कुठे दिसेल? आणि उत्तर आपोआप सापडलं, गावात. संक्रांतीच्या दिवशी जवळपास तीनशे पन्नास बायकांसाठी आम्ही गावात हळदी कुंकू केलं. मनापासून दिलेले आशीर्वाद, चेहऱ्यावरचं समाधान आणि कार्यक्रमानंतरचं ते समाधानाचं हसू, सगळंच खूप छान आणि अविस्मरणीय होतं, असं अभिनेत्री अंकिता वालावलकर म्हणाली. तर नेहमी साडीमध्ये दिसणाऱ्या अंकितानं हळदी कुंकू समारंभासाठी काहीसा हटके लुक निवडला होता. तिनं काळ्या रंगाचा स्टायलिश लेहंगा परिधान केला होता, ज्यावर हलव्याच्या दागिन्यांचे तिचे सौंदर्य अधिकच खुलून दिसत होतं. या सोहळ्याचे फोटो आणि व्हिडिओ सोशल मीडियावर शेअर करता चाहत्यांनी तिच्यावर कौतुकाचा वर्षाव केला.